वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा.
ब्रेकिंग न्यूज. सावली तालुक्यातील कढोली येथे तीन ट्रॅक्टर व एक जेसीबी जप्त. सावली वनपरिक्षेत्राची धडक कार्यवाही. सावली वनपरिक्षेत्रातील उपवनक्षेत्र व्याहाड नियतक्षेत्र सिरसीमधील मौजा कढोली लगतचे वन विभागाचे जागेतून विनापरवानगी उत्खनन केल्याबाबत तीन ट्रॅक्टर व एक जेसीबी शुक्रवार रोजी जप्त करण्यात आले. शुक्रवार रोजी सायंकाळी आठ वाजेच्या दरम्यान अनंत राखुंडे क्षेत्र सहाय्यक व्याहाड आणि महादेव मुंडे वनरक्षक सिरसी यांनी व्याहाड उपक्षेत्र अंतर्गत रात्रकालीन वनगस्त करीत असताना मौजा कडोली गावालगत वन विभागाचे मालकीचे गट क्रमांक एकशे चौवेचाळीस मध्ये व्यावसायिकदृष्ट्या अवैध उत्खनन करीत असल्याचे निदर्शनास आले. त्यानुसार त्यांच्यावर गुन्हा नोंदवून सदरचे वनगुन्ह्यातील सहभागी असलेले चारही वाहनं वनपरिक्षेत्र कार्यालय सावली येथे वन विभागाच्या ताब्यात जप्त करण्यात आले. यात एक जेसीबी क्रमांक एम एच तेहतीस चौवेचाळीस सत्याऐंशी आणि tractor company Mahindra M H चौतीस बी व्ही त्रेपन्न बत्तीस मातीने भरलेला, ट्रॅक्टर कंपनी स्वराज्य आठशे त्रेचाळीस एक्स एम ट्रॅक्टर क्रमांक नाही, ट्रॅक्टर कंपनी स्वराज्य सातशे पस्तीस एफ ई ट्रॅक्टर क्रमांक नाही, रंग निळा व पांढरा क्रमांक नाही असे एकूण एक जेसीबी तीन ट्रॅक्टर वन विभागाने हस्तगत केले. सदरचे मोहिमेकरिता सतीश नागोसे वनरक्षक चितेगाव, रमेश बोणवलवार वनरक्षक टेकाडी, सतीश मजोके, बंडू दुधे, रवी सोनुले, मारुती पिपरे, नेहरू पाल व पी आर टी चमू सिरसी यांनी मोलाचे सहकार्य केले. पुढील तपास राजन तलमले विभागीय वन अधिकारी चंद्रपूर, विकास तरसे सहाय्यक वनसंरक्षक चंद्रपूर वन विभाग चंद्रपूर यांच्या मार्गदर्शनाखाली विनोद धुर्वे वनपरिक्षेत्र अधिकारी करीत आहेत. वंदे महाराष्ट्र टीव्ही मीडिया प्रतिनिधी सुजित भसारकर, सावली.
वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.